नमस्कार, महालक्ष्मी माता की जय. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार विशेष लक्ष्मी मातेचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तसेच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो, कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो, कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो. जमलाय सारा भक्त मेळा, आईच गणगोत झालय गोळा, जमलाय सारा भक्त मेळा, आईच गणगोत झालय गोळा. सोन्याचा पिवळा असा तो सोहळा मनात रुजतो, सोन्याचा पिवळा असा तो सोहळा मनात रुजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो, महालक्ष्मी आईचा थाटात छबीना साजतो. उदो उदो आईचा गर्जून, आदिमायेचा पोत पाजळून, उदो उदो आईचा गर्जून, आदिमायेचा पोत पाजळून, हळदी कुंकवाच लेन लेऊन मुखवटा शोभतो. हळदी कुंकवाच लेन लेऊन मुखवटा शोभतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. पंच आरतीच ताट घेऊन, साडी चोळीचा मान देऊन. पंच आरतीच ताट घेऊन, साडी चोळीचा मान देऊन. महिमा उत्तम माझ्या आईचा भक्तांना सांगतो. महिमा उत्तम माझ्या आईचा भक्तांना सांगतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो. कोल्हापुरात आदिमायेचा सोहळा गाजतो. महालक्ष्मी आईचा थाटात छबिना साजतो. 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 धन्यवाद.